वाटाण्याची उसळ, बटाटे उकडून घेते पहिला. हे सोना ठेवलेला.
आणि हे बघा कसं वाटलं, तुला काय आठवतं तर सांगा कमेंट्स करून.
मस्त बनवला सो.
काकडी बळी दिलेली आहे.
मंडळी हे बघा, आता नैवेद्य सगळे आता काढून घेतले. आता हे देवाक आता दाखवतील. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आमच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आणि आज दसरो पण आहे, तुमका दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी हे बघा, आज नैवेद्य करून घेते मी, तयारी केली मी आता. वाटाण्याची उसळ आणि गोडी डाळ आणि गोड्या बटाट्याची गोडी भाजी, भात आणि पुरी. चला तर मंडळी, गोड म्हणून श्रीखंड बाहेरूनच आणलेला आहे आज. घरात काय नाही बनवले मी. पूजेची तयारी तुमका दाखवते आता. चला तर बघा, आता मी कुकर लावून घेते. पहिलं आधी डाळ आणि वाटाणे शिजवून घेते. हे बघा मंडळी, आता डाळ, वाटाणे आणि बटाटे उकडून घेते पहिला. कुकर लावते, नंतर मग देवपूजा तुमका मी दाखवते. मंडळी तुमका दाखवते आता. त्यांनी आता सकाळीच फुलं आणल्याने जाऊन, काल उशीर झालो. आरतीचो काल शेवटचो दिवस होतो नवरात्रीचो, तर सकाळी आज ते गेले, त्याच्यामुळे जरा उशीरच झालो. हे बघा, आता हार बनवतात. हो, किती झाले हार?
हार मोठं एक झालंय बघ, देवासाठी.
दाखवा
मंडळी हे बघा, नमस्कार सगळ्यांका, सगळ्यांका दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून.
शुभेच्छा.
तो एक हार मोठंसं म्हणजे मुद्दाम बोललाय, पण जेमतेम आहे बघा, छोटंसं आणि गुलाबाचा फूल खाली मध्ये ठेवलंय, तर तेवढं काय जमला नाही सुरुवातीक पटकन.
चांगलं.
आता ह्यो देवासाठी आहे आणि अजून एक दुसरं बनवत आहे दरवाजासाठी. तर बाय यावेळी बोलला की आपण स्वतः बनवूया म्हणून फुला घेऊन येईल.
मंडळी हे बघा, आता हे हत्यारा ठेवलेले आहेत सगळे. कोयता,
तो इंटरनॅशनल आहे.
कोयते थोडं हे नाही, काय नाही, ते फूट नाही आहे का म्हणून तसं दिसता तुमका. वेळी आडावळा आणि सूर्य हे बघा, हे सोना ठेवलेला.
सोना कसला? हा हा, आपट्याचा.
हा, सोना या ठेवलेला.
सोना गया.
आता संध्याकाळी सगळे सोना देव येतील आमच्याकडे.
हे बघा, हे माझा हार बघा, मोठा हार जरा लागला, जरा मोठा, अजून दोन फुला वाढीव मगच येतो हा.
बघत राहा.
आणि हे बघा कसं वाटलो, खालती डिझाईन बघा जमली थोडीशी. आता ह्यो दरवाजाक लावला.
हे छोटे छोटे
एक तोरणाचा हार दरवाजाक लावला ना बाय. आणि आता ही छोटी छोटी तोरणं आता ही भांड्यांका आपण लावतो. ती आता बनवून घेतलंय मी.
भांड्यांका पुन्हा आडावळ्याक सगळ्या काय बांधूचे आहेत ते.
हा, ते कॉम्प्युटरला किंवा फ्रीजला देवाकडे पहिला दरवाजांका.
दरवाजाच्या.
तर अशी आता ती छोटी छोटी बांधूक घेतोय मी. त्याच्यासाठी आता आपट्याची फुलं पानं दे. आपटं थंय ठेवलंच ना, तर त्यातली पानं पण दे. आपट्याची पानं पण लावतात कधी कधी कोण कोण मंडळी. आपट्याचा पान ह्या झाला आंब्या,
नाही, पण आपल्याकडे असंच लावतात.
आपल्याकडे आता आंब्याचा पान असता.
आपल्या गावात कसा संध्याकाळी जातात.
आणि ह्या भाताचा कणीस हा मंडळी. त्याच्यानंतर गोंड्याचा फुल किंवा झेंडूचा फुल तुम्ही म्हणता, आपण गोंडो म्हणतो, हे झेंडूचा फुल म्हणतात त्याका. आणि ह्याका आता काय म्हणतात तर मला लक्षात येत नाही, तुमका आठवत असाल तर सांगा. ह्या फुल आपला जो गणपतीत पण आपण गणपतीच्या वेळी पण असता. छोट्या तोरणाक काय म्हणतात आता आठवत नाही, काहीतरी वेगळं शब्द आहे मालवणी, तर तुमका काय आठवत असेल तर सांगा कमेंट्स करून. अजून काय ना, आता सध्या आम्ही तरी एवढा लावता. आता ह्या गोंड्याच्या फुलावर का मी तर बांधणार. हे बघा, दोरकडे गेलो कडे गेलो, अशी छोटी छोटी तोरणं किंवा काहीतरी एक शब्द आहे का. आता फुल पडताला नाही माझा, तरी पण आपला गुंडाळ जातो का. दोरो जास्तच झालो, फुल काय आता पडणार नाही, कारण फुलाक मी ओवलंय, त्यामुळे फुल पडणार नाही. हे बघा, गाठ बसली बघा एकदाची. तर असा छोटा तोरण झाला. हे बांधूक दोरो पण आहे त्या साईडला, इकडे आता एवढं कट करतोय. असा वाण रेडी झालाय. वाण म्हणतो नाही आपला तोरण. हा
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? असं काय गोंड्याचं फुल आकडे दगडे हलणार का, पान तसंच असतं.
हम्म. चालेल, ते का काय नाही.
हे असा मंडळीचा जरा उशीर होता, पण आता म्हटलं चला बाय बोलला यावर्षी आपण करूया म्हणून करूक बसलोय. अजून या बंडल पण भरपूर आहे.
हे बघा मंडळी, देव आता धुवून साफ करून घेतले, आता घेतला नाही त्यांनी. हे बघा, नंतर मंदिरात ठेवून पूजा करणार. हे बघा, मंदिर पण साफ केला नाही त्यांनी. हे बघा, आता तोरणं करून झाली. आता झाली म्हणजे दोनच झाली आहेत. झाली काय हो?
होतंय मी ना, दोनच झाले म्हणजे होतं. मशीन हा, कॉम्प्युटर हा.
त्यांची तोरणं आता होतात तोपर्यंत मी तुमका रांगोळी दाखवते. चला. हे बघा, श्री स्वामी समर्थ. दरवाजा तोरण लावले आता. आता हार लावतो.
हार पण बांधून घ्यावा. मंडळी, हे बघा, आंब्याचा टाळो लावतात दरवाजाक. ह्यो घ्यावा.
मस्त बनवले बघा, कसं दिसतं.
गाठ मारलास?
गाठ कशा गुंडाळला झाला, तुटणार आहे तो.
मस्त बनवलास हो.
मस्त म्हणजे याच्या अंगी कला तर जग आहे, तुला माहित नाही. कला पाहिजे अंगात, कला असल्याशिवाय काय होत नाही. थोडा वेळ जाता पण वेळ गेलो तरी कसा मनाक बरा वाटता.
बघूक बरा वाटतं.
बघू आणि रेडीमेड तर का तुमका सगळ्याच भेटता. चला आता देवपूजा करूया.
मस्त. मंडळी, रांगोळी कशी आहे ती कमेंट करून नक्की सांगा.
मस्त मस्त. लाईक केलं तुला आता.
आत्ताच केला व्हिडिओ बघूच्या आधी. हे बघा, मस्त आहे. श्री स्वामी समर्थ. कमेंट करून नक्की सांगा. चला आता नैवेद्य बनवते.
बाप्पांका विराजमान करूया. बाप्पा बाप्पा बरा करा. विठ्ठला माय बापा, आपले सर्वांचे लाडके श्री स्वामी समर्थ, अन्नपूर्ण माता, ते लाडके सर्वांचे बाळकृष्ण. म्हणजे तुमका माहितीच असतात अन्नपूर्ण माता अक्षता असतात, तांदळांमध्ये ठेवली जातात आणि अन्नपूर्ण आहे ती. हार लावून घेऊया मंडळी, गंध लावून घेतोय. तोपर्यंत बायचा जेवणाचा काय तर बघा, बाय जेवणाचा दाखव मंडळींका. काकडी बळी दिलेली आहे शेतकऱ्याची ओळख म्हणून. हे बघा एक बळी दिली जाता. आता माका माझा काय चुकत असेल तर तुम्ही करेक्ट करा. तर आम्ही बघा गावाकडची काकडी होती आमच्याकडे आणलेली, तर बळी दिला आम्ही. असं काहीतरी हा आता आपणाक पण तेवढा आता नॉलेज नाही आहे तेवढा, किंवा आता थोडं गॅप पडलं तर काय तुमच्याकडे काय माहिती असेल तर तुम्ही सांगा. तर अशी काकडी बळी दिलेली आहे, तवसा मालवणी भाषेत. तर चला देवपूजा आता दाखवीत तुमका. बाय केलंय ती.
मंडळी, हे बघा, आता नैवेद्य सगळे आता काढून घेतले. आता हे देवाक आता दाखवतील. चला तर मग.
सोना आहे, आज सोन्याचा दिवस आहे मंडळी, आज सोन्याचा दिवस हा. श्रीरामाने रावणाचा वध केले नव्हतो आजच्या दिवशी. रावणाचा दहन होतला, दहन जाळतले त्याका. तो पण आपण बाप्पा आता नैवेद्य दाखवतो. हे बघा, नैवेद्यामध्ये जेवण बघा, गोडी डाळ भात, पुरी, ही सोला बटाटी भाजी म्हणजे गोड भाजी, बटाटा, पिवळा बटाटा आणि ही हिरव्या वाटाण्याची, पापड आणि ह्या श्रीखंड आणला बाहेरून, जर तुमका आता सांगितलं. तर चला आता पाणी सोडतो. देवा गणपती गजानन, आज दसरा निमित्तानं तुझी वेडीवाकडी पूजा केलेली आहे आणि आपल्या हत्यारांची पण पूजा केलेली आहे, ती मान्य करून घे आणि सगळ्यांचा सांभाळ कर रे गणपती गजानन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मंडळी, ऍक्च्युली नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवत असता, हे तुळशीपत्र दे आणि तिकडे राहला देवाजवळ, तर अर्चना बाहेर ठेवीत, बाहेर तिकडे ठेव देवाच्या ह्याच्यात नैवेद्यावर चालत होता. आणि जरा हे कर, पाणी सोडल्यासारखं कर. आणि हा स्वामींचा नाही हो, स्वामींचं नैवेद्य हेच पाणी सोडतंय.
हा.
अगरबत्ती लावली गेली, दुसरी एक अगरबत्ती लाव बाहेर, बाहेरची वाडी दे.
हे घ्या.
स्कूलमध्ये जाता बाबू, स्कूलला झाला. ही वाडी झाली, बाहेर दाखवतोय. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तुंड अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, कोणी कोणी पाहता तुझ ऐसी नाही, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
मंडळी, हे बघा, नैवेद्य दाखवून झालो आता देवाक. हे बघा, आता तुमका तोरण खंय खंय बांधलेला ते तुमका दाखवते आता. हे बघा, दरवाजाक पण बांधलेला. हे बघा, हंडाक नाही तर कळशीक बांधायचा.
रावला बघ.
हे बघा, गॅसला पण बांधलेला आणि आता राहिला चूल.
गॅस नाही का? हा, शेगडी.
शेगडी.
पुढे फ्रीज आहे पुढे.
शेगडीक पण बांधलेला आणि हय फ्रीज का पण बांधलेला.
मंडळी जेव घेता, कारण सोना लवकर लुटाक होया, कारण सोना आमच्याकडे बिल्डिंग मध्ये लगेच चालू होतले, 4 4:30 झाले.
4:30 लागले, 5 वाजता.
हा, 4:30-5 वाजले की मुलं लहान लहान चालू होतं सोना देव घेऊ, सोना जमा करतो आम्ही आणि देतो आपण.
तर चला, बाबू आपलं टी शर्ट बदलता, भिजवता सारखी. तर आम्ही लवकरच बाईक मी सोना देन. आणि आता नैवेद्य अर्पण झालेलो देवाक, तर आम्ही आता तोच देवाचो नैवेद्य घेतोय मी आणि जेवक बसतो. तर चला, भेटूया पुढे.
हे बघा, इकडे पण हाय पण बांधलेला. हे बघा, वॉशिंग मशीनला पण.
अकडे पण दाखव कम. हे बघा, कॉम्प्युटरला पण, कॉम्प्युटर कम वायफायच्या अडॅप्टरला बांधलाय, म्हणजे वायफाय चालू राहून दे कायमस्वरूपी. ह्या बघा, ह्या एक भरभराट होऊ दे म्हणून आई बांधलेला.
लयच वरती बांधला.
वरती जागाच हे होती ना. चला, आता जेव काढ बाय. हा, नंतर सोना लवकर लुटा होया, नाहीतर मंडळी येऊ चालू होतली, मग सोना आपला लुटाचा राहतला. मंडळी, हो बघा, नैवेद्य घेतलंय मी देवाजवळचो आणि अकडे देवश्री ह्यो नैवेद्य दुसरो देवश्रीन घेतल्यान, श्रीखंड बाबून उचलल्यान, तर तेका देतला. आणि भाजी काय खावचा नाही वाटतं देवश्री. अकडे परीन आपल्या परीक ताप इलो. सकाळी औषध दिलेला, पुन्हा गेलेलो, पुन्हा येलो, मी पुन्हा येईन. तर आता डोळे बघा, डॉक्टरकडे जाऊ का संध्याकाळी. काल बाबू गेलो, तो एक चौथो बाळण घेतल्या ना आणि बाबू बोटा दाखवता. तर चला मंडळी, अशी छोटीशी चुकली माकली पूजा केलेली आहे. तर आता जेव घेता आणि तुम्ही पण जेव घ्यावा आणि तुम्ही पण जेवला असाल बहुतेक. तर सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता सोना लुटताना दाखवीत बाय आणि व्हिडिओ संपवीत. तर चला, जेवतो आता.